नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं स्वागत आहे. आज आहे तारीख 19 मे 2025 आणि आत्ता वाजले सकाळचे 10:15. तर मित्रांनो, आपला चहा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आत्ता आपल्याकडे आहेत ना गोलमवाल्या आल्या आहेत. गोलम म्हणजे जवलावाल्या. गेल्या वर्षीसुद्धा त्या आल्या होत्या पावसवरून, म्हणजे गावखडीवरनं. आजसुद्धा आलेल्या आहेत, तर आपण चला बघूया. तर गोलम जवला, हां हो, गेल्या वर्षी पण आल्या होत्या ना.
गोल <laughs> गेल्या वेळेस पण केला होता.
हां, तर गेल्या वर्षीसुद्धा आल्या होत्या या मे महिन्यातलंच.
किती आहे?
काय ते तुमचं नाव कसं?
जा ग.
रागिणी पावसकर.
गिनी पावसकर ना?
हां,
कुठनं येता तुम्ही? तिकडनंच येता
हा, पावसाचं
हो, गावखडीतनं, गावखडी.
पावसवरूनच, गावखडीवरनं?
गावकडे.
हां, तर गावखडीवरनं येतात. गेल्या वर्षीसुद्धा आपण यांचा व्हिडिओ बनवला होता आणि ह्या वर्षीसुद्धा त्या आलेल्या आहेत गोलम घेऊन.
हम्म.
तर आपण आता गोलम घेणार आहोत.
ही बस सुट्ट पण आहे.
आणि सुकटं सुद्धा आहे.
हा, तुमचं हे ही
हां
सुट्टा बिट्टा नको आम्हाला.
वागती, ही वागती
हो,
दाखव.
आहे.
आणि बघा वाकटी सुद्धा आहेत.
वागती वागती.
1 किलोची.
हां हां, तर तुम्ही कुठपर्यंत तरी जाता इथून?
सुट्टी
इथे सर्व वाड्या करते मी.
बुवापासून
म्हणजे आता समजा गावखडीवरनं तुम्ही येता ना?
गावखडी, तोतापूर, बार्शी, इकडे बार्शी, पुन्हा सोलगाव.
हां हां, बार्शी वगैरे. हां, म्हणजे या साईडची सर्व.
हां, सोलगाव,
हा,
हां, सोलगाव वगैरे, म्हणजे या साईडची सगळी.
असे भालवली, भालवली वगैरे असे
तिकडं नाही कोण आहे.
हां,
सगळं करते मी.
नाही, ती गेली पाहुणी.
असं गाव करतो ना. तर फक्त मे महिन्यातनं येता की इतर ह्याच्या पण?
या वाकेड.
नाही, इतर वेळेस पण असते मी.
इतर पण, म्हणजे इतर महिन्यामध्ये पण तुम्ही असता ना?
हां, वर्षभर चालूच असतं आमचं.
वर्षभर चालूच असतं ना?
दादा पण नाही ना, वहिनी पण नाही. आहे वहिनी.
चांगलं आहे, चांगलं आहे. तर असं यांचा हा व्यवसाय आहे, छान आहे.
त्या पर्यात आहे, पर्यात आत्मा.
लवकर वाकेडला.
वाकेडला चाललंय. हा हा.
तर आमचा हा वाकेडकर, नाव काय तुझं?
राकेश शिशिर जाधव.
राकेश शिशिर जाधव. आता मामाच्या गावी आलेला काल लग्नाला, आता जातोय घरी, होय ना?
हा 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 हा, जयंतीला.
जा साव जयंतीला.
हा.
आणि मग मुंबईला कधी जाणार?
मुंबईला लय 23ला.
टाईम आहे ना अजून? चांगलं आहे, चांगलं आहे.
हां हा सर.
हां, जा मग सावकाश. हा काय. हां
आहेत ना, गेली ती.
हा, 100 रुपयाचा गोलम आहे एवढा घेतलेला आपण, आणि हा 50 रुपयाचा घेतलेला आहे.
बोलून चांगला आहे म्हणून.
हो, तर गोलमची क्वांटिटी पण चांगली आणि क्वालिटी पण चांगली आहे.
चांगलं आहे.
हां, चांगला आहे गोलम. हो, हे घ्या.
नाही बाई, मी हात घातला, खाली पडला तर टाकला. पैसा नाही.
तू घेतेस का? हां हां, 150.
150 घेऊ ना त्यांचे.
हो, परत येतील ना.
चौथं येणार आहे ते आणि पण तू लवकर जाशील खैर
आणि इकडनं बबलून आमच्या फणस आणलं आहे, दाखव. बबलून आमच्या फणस आणलेलं आहे, दाखव इकडं भाऊ.
कापे म्हणा.
होय बघ, मोठे जॅकफ्रूट. थांब थांब, आधी आधी दमू देतो.
थांब खै.
थांब. आणि वा लांब सडक एकदम असं राहा.
काय ठेव ना.
हे कापे फणस आहेत, पिकलेले आहेत ना? पिकलेले आहेत दोन्ही पण.
हा कापत रे.
चालेल, चला. हां हां,
आता मुंबई इतक्यात नाही ना.
तर अशा प्रकारे आपण गोलम घेतलेला आहे. गोलम म्हणजे जवळा, गोलमच फक्त घेतलेला आहे जवळा. 100 रुपयाचा आणि 50 रुपयाचा वेगळा. क्वांटिटी चांगली होती आणि क्वालिटीसुद्धा, त्यामुळं आपण घेतलेलं आहे. तर मित्रांनो, रोजच्यासारखं आजसुद्धा पावसाचं वातावरण आहे. हा मे महिना आपला आहे ना, ऊन पाऊस ऊन पाऊस हा खेळण्यामध्येच गेलेला आहे. फणस आणलेले आहेत बबलूने, कापे फणस. हे आता आपल्याला खायचे आहेत फोडून. हे बघा, तर मित्रांनो आता वाजले सकाळचे 11:30 आणि इकडे बबलू नारळ सोलतोय.
ए संध्याकाळी लवकर या खेळायचा.
बाजूला आमची जानूबाई आहे, दसोरकर मामा आमचे. इथं आप्पा काहीतरी बातचीत त्यांची होते इथं. आणि इथं दादा आहे. सिद्धू आमचा खातोय चहा, चहा नाही चपाती भाजी. आणि इकडे काकी आहेत, काकी आमच्या पण नाश्ता करत आहेत. इकडं अक्का आमची पान सुपारी खात आहे.
काका ए आणि धावशील तिकडं मग वाटतंय नाही तुमचं.
हां मग पान सुपारी आता खातायत सगळी ती. आणि या साईडला इकडं आहे अंकिता जेवण डिपार्टमेंट. आणि इकडं आई आहे, आई आपले ना गोठा साफ करते. पोरं वाटतं पर्याय तिकडे आंघोळी करतात. तर मित्रांनो आता वाजले सकाळचे 11:45 आणि सकाळचे म्हणजे आता दुपारचेच होतील. तर आम्ही चाललोय राजापूरला सामान आणण्यासाठी. तर मी आहे, सुद्यादा आहे आमचा आणि बबलू, असे आम्ही तिघेजण जातोय. तर हे आमच्या तेरवण गावामधलं आहे, सुपारीच्या बागा पर्याच्या बाजूलाच आहेत. हा आहे बबलू आणि हा आमचा सुद्यादा. आणि इथे हे कदमांचं दुकान आहे, इथे बस स्टॉप आणि पुढे एक हॉटेल आहे छोटंसं. तर हा आहे खिनगिनी बस स्टॉप. तर मित्रांनो ST आलेली आहे, आपण जाऊया आता STनेच राजापुरात. लाल डबा नाही, पांढरा आणि लाल डबा आहे. तर ह्याच्यातनंच जाऊ आपण आता राजापुरात. आणि हा बघ कमाल असा व्ह्यू आहे, कमाल. आबा फोन करतो. मस्त बनवलंय बाबासाहेब आंबेडकर भवन राजापूर, विश्वनाथ विद्यालय हे इकडं आहे आणि राजापूर हायस्कूल इकडं. हे बघा मध्ये फक्त रोड. तर इथेच मिळतं सांदण, बाकी कुठं मिळत नाही. राजापूरचं फेमस सांदण बघा, सांदण आहे. तर मिसळपाव आलेला आहे. पण याने का
मिसळ जर खायची असेल ना तर गंगा टेट्यावर राजापूरचा हॉटेल आहे, तिथे खायचं.
हा तर सुपर मार्केट म्हणजे सुपर बाजार. तर आता आपण इकडे आहे ना सामान घेऊया. नाचणी नाचणी आहे. पहिला आम्ही नाचणी पण लावायचो, पण आता शेती नाही म्हणून आता नाचणी पण नाही. तर आपण चाललोय आता घरी रिक्षातून. तर मित्रांनो आता वाजलेत संध्याकाळचे 4:45 आणि आम्ही राजापूरमधनं घरी आलेलो आहोत. आणि आताच मी जस्ट जेवलो. आणि हे बघा, हे सांदण इडलीसारखा पदार्थ आहे, पण हा इडली नाही, गोड लागतं. हे सांदण हे फक्त राजापूरलाच मिळतं आमच्या. आता बाकीच्या ठिकाणी मिळतं की नाही मला माहीत नाही, मिळत असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
तर छान आहे एकदम. तर मित्रांनो, आता वाजलेत संध्याकाळचे 5 आणि आपण चाललोय क्रिकेट खेळायला. दर दिवशी आपण क्रिकेट खेळतो गावाला आल्यावरती. काल आपल्याकडे लग्न होतं, परवा हळद होती, त्या 2 दिवसात आपण क्रिकेट वगैरे खेळायला गेलो नाही. आणि आज आपण दुपारी आपण राजापूरला गेलो, तिथनं मग सामान वगैरे आणलं, ते तुम्ही बघितलं असालच. पण आता चालू आहे आपण क्रिकेट खेळायला. आणि रोजच्यासारखंच पावसाचं वातावरण आहे, मध्येच ऊन पाऊस, पण आज ऊन कमी पडलेलं, पावसाचंच वातावरण आहे आणि थोडा थोडासा थेंब पडतोय. तर आता आपण जाऊया क्रिकेट खेळायला. बाय, तू येते खेळायला? येते कुठं कुठं कोण आहे? अरे हा, खेळायला जाऊन बसलेत लोक. आणि तरणच्या बुलेटवर बसूया आपण.
बॅट पकडा पाठी माझी.
ते गाणं म्हणा कुठलं ते, बुलेटवर दुरुम दुरुम फुरुम. ये थांब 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 एक मिनिट.
क्लच सोडला की गाडी पुढे जाते.
होय नाही तर काय. हा, चढ. हे सीटवर बसू नको. ए थांब, ए थांब, ए थांब, ए थांब, थांब थांब थांब. हे द्रुम. हे अरे दुसरा काय आहे तुझा? हा दुसरा काय आहे?
तू बस ना नीट.
अरे मी याला तर दुसरं काही गेलं.
अरे तिकडे बस ना.
स्टँड स्टँड कुठे पायाला लावायचं दुसरा?
नाही ना, तू बस ना.
अरे मी म्हटलं पडला की काय, भंगलं नाही तर तुझं. हे बॅट लाव तिकडे कुठे. थांब थांब एक मिनिट, एक मिनिट थांब, पकडायला लागेल रे बॅट.
अरे हा तू एक आज ना खरंच.
थांब एक मिनिट. हे बॅट घेऊन ये. होय चल, भंगली नाही ती बॅट. ए थांब, ए थांब, ए चल चल रे चल. हे अरे तुझ्या कोळसे झालं गाडीवर नाही तर. होय अरे मी नीट बसलोय, पण तू चालवशी तवा ना.
अरे पण तू नीट बस ना.
होय अरे मग या पीच बघून तू घाबरशी. हे थांब, हे थांब, हे थांब, थांब, हे मेला थांब. अरे रेव्यावर न जावले. अरे ये पाय बी, अरे सर्कल सायकल बिकल सर्कल तुझ्या तोंडाला लागली आग. होय एक तर मला डबल सीट बसाय आवडत नाही. थांब, अरे थांब रे. एक तर सायकलवर खूप वर्षांनी बसलो मी डबल सीट. मला वाटलं तर हा सालं काढतोय माझ्या ढोपराची तरण, पण तत्पूर्वी आपल्या बबलूची सालं निघालेली आहेत. राजापुरात नाही नाही बघा, हे दाखवाय नाही रे.
कम्युनिटी गाईडलाईन्स पडेल.
कबूडले काय?
कम्युनिटी गाईडलाईन्स पडेल.
ओके हां हां, तर असं काय असेल ते पडल म्हणून आपण दाखवत नाही आहोत. त्याचं भंगलेली मेल्याची सायकल. तर इथं आहे ना पिचवरती ऑलरेडी पोरं आपली जमलेली आहेत मग सकाळपासनं, म्हणजे थोड्या वेळापूर्वीपासनं. तर आपण आता जातो खेळायला. आणि इथे बघा आज आमच्याबरोबर नवीन फिल्डर प्लेअर आहे सिद्धांत सुदेश जाधव. हा तर पार्किंग बघा याची कमाल अशी पार्किंग.
ए ते बार्किंग बघ तरी तिकडे.
होय, आणि बाकीचे पोरं आहेत. तर आजही आपण इतर दिवसासारखीच मजा मस्ती करू. आणि सिद्धूने हे स्पोर्ट्स शूज घालून आलेलं आहे पहिल्यांदाच आमच्या पिचवरती. हे पहिल्यांदाच आमच्या पिचवरती स्पोर्ट्स शूज कोणीतरी घातलेले आहेत. नाही तर आम्ही हे बघ, चप्पल चप्पल हा 150 रुपये चप्पल, पहिल्यांदा स्पोर्ट शूज. तर असं कमाल असं एक काहीतरी नवीन.
फुटबॉल शूज आहेत.
तर पहिलीच मॅच आमची चालू झालेली आहे. गोठ्या बॉलिंग टाकतोय विक्रम म्हात्रे. सिद्धू आमचा बॅटिंगला आहे. अरे रे चिडाचिड.
तो जागेवर होता.
ए ए नाही,
अरे पण तुला त्याच्या हातात होता, त्याच्याकडे जरा हात लावला तो. कट कोणी बघितलाय? कट कोणी बघितलाय?
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
इकडं वीर, तुझं नाव काय? सम्यक. कसं वाटतं मग तुला? हा, गावाला येऊन कसं वाटतं? मस्त वाटतं ना? जाधव आलेले आहेत आमचे आणि आमचे जानूबाई आलेले. चल एक रन झालं, हे झालं. आणि पोराने आमच्या मॅच जिंकवला नाही. तर अशा प्रकारे आजचा दिवस आपला संपलेला आहे आणि आपण चाललोय आता घरी. सिद्धू आलेले आहेत आमचे सायकल चालवत.
काय नाही, बुवाच्या इथे गेले.
भुवाच्या इथं एवढ्या लवकर जाऊन आलास भुवात ना?
अरे नाही, ते बॅनर लावले ना आपण दोघांनी तिथपर्यंत.
हा तिथपर्यंत गेला ते.
हाय जो एवढा लांब.
ए पण ते चढवलास कसं काय? चढण की चालवत उतरलास?
अरे तू अशी चालवलं बघ ना, घाम किती आलाय.
उतरून गेला असतास.
एवढी चढवला आणि त्यांचा जायचो.
होय, डेंजर.
पण
पण मस्त. हे
नाही खोटं बोलतोय बस, काय खोटं बोलतोय.
पण कसं वाटलं सायकल चालून?
ए चेन उघडली नाही ना बघ. काय नाही नाही काय नाही आलं.
हे सायकल चालून कसं वाटलं?
हा मजा आली यार, मी लय टाइम नंतर सायकल चालवली आहे.
मजा आली ना? मग अशीच चालवायची इकडे येऊन काहीतरी, म्हणजे कसं माहिती आहे, बॉडी पण एकदम चांगली वाटेल तुला, मस्त वाटेल.
माझी चालव, तुला काहीच वाटणार नाही.
आणि तुला कसं वाटतंय सायकल चालवून?
मला मजा येते.
मजा येते ना?
काय
ए वीरजी सायकल दे बघ.
असंच मजा करत राहा. हां चल आता आम्ही जातोय घरी.
मी मोटरसायकल तो चालवते, थांब.
ही पण चालवतोय एकदा,
तू जावा ना.
ए तिकडे जाऊ नको, ए
काय
घेरवाली आहे ती,
तिकडे नको जाऊ आता.
का नाही जात?
जवळ जाऊन.
इथे इथूनच ये.
हा
रात्रीची वेळ हा माझी.
हा जाय, फास्ट पॅडल मारू नको, स्लो मार.
तर आता दुसरी सायकल सिद्धू आमचा चालवतोय.
घेरचे ते
सावकाश जा, घेरवाली आहे ती. हा घेर तुटले, घेर तुटले म्हणतो.
या कारणामुळे नवीन माणसाने घेर चालवले.
ए घेर तुटले म्हणतो जब, घेर तुटले.
हे माझे 7000 रुपये पाण्यात जातील घेरला काय केलं तर त्यांनी. ए बाबा हलू आण, हलू हलू आण, हलू माझे लावशील.
काय?
अरे पैसे रे जातील.
हा पैसे लावशी. हा तेच म्हटलं मी, माझे लावशी म्हटलं असं म्हणून. तर आपण आता आहोत आपल्या विहाराजवळ आणि बघा सुंदर असा सनसेट आहे, म्हणजे सूर्य गेलाय निघून खाली, पण तरी पण व्ह्यू बघा मस्त दिसतोय एकदम. आणि हा पक्षी आहे ना इथे, हा बघा ओरडतोय, त्याचा आवाज बघा जबरदस्त आहे. चिमणी आहे वाटतं.
मेला गेअरवाली मेला फक्त ती पाय स्मूथ होतच, बाकी चढता एकदम.
आणि आमचा हे आलेला आहे, कोण तो आहे तो.
अरे तशी ते तर त्याला घेर समजल्यात काय? दुसऱ्या घेरला बघ,
आणि हा आमचा सिद्धू आलेला आहे आता.
तुला माहित नाही ते घेरच.
हे बघा गिअरची सायकल चालवून. ए रेस नको, ए गप आता रेस बीस नको काय.
ए उद्या लावू.
ए उद्या रेस वगैरे लावा. हा कसं मजा आली ना? ए मजा आली, मजा आली ना गिअरची चालवली सायकल.
लाव ना सायकल.
हे चला आता जाऊया घरी, चला.
सायकल वसूल कर त्याच्याकडनं.
तर आपण जातोय. ए चले तू ये नंतर. हा चैन नव गिअर तुटला, मग जाऊया आता घरी.
धाड धाड.
मग तर हे आमचं बुद्ध विहार आणि इथनं आम्ही आता जातोय घरी. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे घरी आणि इथं आमची गाय बांधलेली आहे. इकडे वासरू आहे. आता वासरू उड्या मारत येईल बघा एकदम. त्या साईडला तिकडं वासरू आहे. हे बघा आता तिकडनं उड्या मारत येईल बघा. हे घोड्यासारखं वासरू या. हा हे बघा, तर हे वासरू बघा अशा प्रकारे उड्या मारते ते. बा पाठव तिकडनं. तर वासरू बघा आहे. चला तर आपण आता जाऊया घरामध्ये.